हो हो खाल्ल्या मी. आंब्याच्या पुरणपोळी तुम्ही खाल्ल्या का? हो हो मग काय तर. <laughs> मैं बंगाली हूँ, थोड़ा हिंदी कमज़ोर है. कोई दिक्कत नहीं भैया, मुझे समझ में आती है हिंदी.
जय भीम, जय भीम भाऊ, बोला.
हो, माझं झालं जेवण.
हो, जेवण झालं, आराम चालू आहे.
कांबळे दादा तुमचं
आराम म्हटलं म्हणजे तेच थोडंसं आपला रेस्ट थोडंसं चालू आहे. हम्म.
<laughs> तुम्ही सांगा बा आता किती आहे तर. चांगलं आहे ताई.
हम्म.
अच्छा. साखर.
नाही नाही माझ्याजवळ.
हां, स- शक्कर टाका ना. सक साखर टाकावंच लागतं त्याच्यात. मी टाकली ना साखर.
नाही, तसं काही नाही, व्यवस्थित बोला ना तुम्ही.
तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहिला नाही का अंजुम बाजी? मी व्हिडिओ मैंने ना वो शक्कर डाली है, आपने देखा नहीं शायद वीडियो.
नाही नाही, व्यवस्थित बोलले तुम्ही.
हम्म, चीनी डाली है मैंने. सुरेखाची तब्येत साधारण बरी आहे. अच्छा. करतो करतो कॉल, पण कॉलच नाही करणं होऊ राहिला घुगे काका आहे ना. आम्ही केलते का? केलते केलते का? अच्छा.
आता कुठं झोपायला भेटते इथं दिवसभर, काही ना काही मिळते.
या आमच्या जुन्नरला कधीतरी. हो दादा, नक्की. शिवभूमी पाहायला तर यायचंच आपल्याला. नितेश दादा आले आहे का? हो, नितेश दादा आले होते, पण काही काम होतं म्हणून गेले.
आज आज बनवल्या होत्या अं, पालक पालकाच्या काय बनवलं होतं?
जय भीम दाजी. पालूक पालक आलू पराठा.
पालक नाही नाही, पालक पराठा.
अहो, पालक बी आलू बी पराठा दोन्ही मिक्स. जय भीम दाजी. अ, दाजींना जेव दाजींचं जेवण झालं का? हो झालं, दाजींचं जेवण झालं.
आनंदी आनंद.
आज लय आज लय केलं जेवण नाही कोण <laughs> तुम्ही अंजुमबाजी?
नाही नाही नाही, तसं काही नाही.
आम्ही सपक वरण केलंय.
मी सर सहज केला होता.
अच्छा.
होता म्हटलं च- थोडासा टाइम म्हटलं चला बोला बाकी काय.
सुनील दादा मोस्ट welcome. कमी टाको काय म्हटलंय? अच्छा, कमी हो नाही, तुम्ही जसं गोड खाता ना तसं टाका, आहे की नाही?
नाही, तुम्ही कॉल कॉल जर केला आहे ना, जर कॉल केला तर समजा मी जर उचलला तर फारच ठीक.
अ, निर गोड असल्या ना तर गोड असल्या चांगल्या लागतात त्या.
म्हणजे मग एकदा उचलला उचल नाही उचलला तर मग पुन्हा लावायची गरज नाही, कारण मी बिझी असतो.
या आमच्या जुन्नरला कधीतरी. हो दादा, नक्की. जय भीम कांबळे साहेब. घुगे काका म्हणतात पालक पनीर बनवा.
हा, समज समजलं समज.
मी बनवलेली आहे ऑलरेडी रेसिपी, तुम्ही चेक करा अंजुम बाजी.
तुमच्या माहिती नितेश भाऊ, तुमच्या माहितीसाठी सांगतो मी.
पालक पनीर बनवलेलं आहे मी. पाच पायजा. हं.
ज्या दिवशी तुमचा कॉल आला ना पहिल्या, ज्यावेळेस मी वेळ काढून तुमचा दोन शब्द बोललो.
अविनाश दादा मोस्ट welcome. विजय दादा मोस्ट welcome.
आणि ज्यावेळेस पुन्हा कॉल आला ना, तर ऑलरेडी मी साहेबाच्या मागे गाडीत बसलेला होतो.
Good night. Good night. लोणचं बरोबर तंदूर.
हा, सोबत सोबत.
अच्छा. अ, सुरेश दादा जय भीम, जय संविधान.
त्याच्यासमोर बसला फोनवर बोलणं योग्य नाही वाटत ना.
अविनाश दादा मोस्ट welcome. हैदराबादला मुलगा आहे का कंपनीत जॉबला?
आणि तुमचा त्यावेळेस मी परभणीला होतो.
कोणता मुलगा?
हा,
कोणाचा? अविनाश दादा Most welcome.
आता पुन्हा येईल की मी. हा, केला टाइम केला.
तुम्ही या अकोला या ताई.
अको अकोल्याला.
हो दादा, येऊ ना मग काय तर, अकोला आपली जन्मभूमी आहे.
हां. हां.
प्रवीण दादा मोस्ट welcome. Avinash दादा,
हां.
केतन दादा, हो हो, चौदा एप्रिलला आले होते का कांबळे साहेब?
नाही, टाईम काही फिक्स नसतं.
भेटले नाही. अच्छा. रमेश पटेल भाई, केम छो?
पण कसं वेळ नाही भेटला बोलायला, मग short कारण इथं खटाखच होत नाही आपला.
Welcome to Gujarat. आएंगे आएंगे भाई, न आएंगे, जरूर आएंगे.
जर कधी जर झाली भेट म्हणजे कसं आमने सामने आलो तर ठीक आहे.
Gayatri Shinde most welcome. Doctor Mahesh Gaikwad दादा, जय भीम दादा, जय भीम.
अ हा हॉटेलमध्ये हॉटेल हॉटेलमध्ये जसं हॉटेलमध्ये बसतोच तो, काही डाऊट नाही.
स्वागत आहे दादा तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. काका, तुम्ही कुठे आले होते चौदा एप्रिलला?
पण हा त्यावेळेस भेटू शकतो.
चला, super thank, super chat, membership करा.
त्यावेळेस आपण भेटू शकतो, तुम्ही त्याला भेटू शकता साहेबाला बी, काही प्रश्न नाही मी असल्यानंतर. पण हे आता कसं आहे, बोललो मी आता ही गोष्ट म्हणजे तुम्हाला माहिती नाही पडली पाहिजे, गुड असतात.
चला, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये.
हम्म, हम्म.
हॅपी
येईलच, मी शंभर टक्के येईल.
पाणी आण बरं बाळा.
ते अभ्यास करताय.
विजय दादा म्हणतात, माझा मुलगा आहे हैदराबाद कंपनीत जॉबला. अच्छा, कुठे? आता कंपन्या तर लय साऱ्या आहेत दादा इकडे. इकडे तर काही माहिती नाही आपल्याला कॅम्पशिवाय. सोना दे मला. मस्त दिसू राहिला रे, <laughs> क्यूट दिसू राहिला.
तुमचा पण आशीर्वाद.